अयोध्येत प्रभू श्रीरामांच्या प्राण प्रतिष्ठा दिवशी मद्य विक्री तसेच मटण, चिकन, मासे यांची दुकाने बंद ठेवण्यात यावी अशी शिवसेना शिंदे गटाची मागणी. कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्तांना दिले पत्र. 22 जानेवारी रोजी अयोध्येत प्रभू श्रीरामांची प्राण प्रतिष्ठा होत आहे. या दिवशी महाराष्ट्रातही उत्साही वातावरण असणार आहे. त्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाकडून 22 जानेवारी रोजी कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीतील सर्व मद्यविक्री तसेच मटण, चिकन, मासे यांची दुकाने बंद ठेवण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. शिवसेनेचे डोंबिवली शहर अध्यक्ष राजेश मोरे यांनी महापालिका आयुक्तांकडे पत्र देऊन ही मागणी केली आहे.
आपल्या या संपूर्ण भारतभर एक आनंदाचा सण आहे 22 तारखेला. 22 तारखेला आपल्या श्री प्रभू रामचंद्राच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठेचा सोहळा आहे आणि तो सोहळा म्हणजे एक दिवाळीसारखा दिवस आहे, दीपावलीच्याही दुप्पट आहे आणि आपण संपूर्ण भारतभर तो दीपावलीसारखा सण साजरा करणार आहोत. कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही सुसंस्कृत असलेला शहर आहे, मग इथेही आपण काहीतरी केलं पाहिजे. त्या अनुषंगाने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्तांनी एक पत्र दिलेलं आहे, पत्रव्यवहार केलेला आहे की या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत जेवढे मटण विक्रेते असतील, जेवढे मच्छीमार विक्रेते असतील, जेवढे मद्यपान जी दुकानं आहेत ते दुकानदार असतील, की एका दिवसासाठी त्या दिवसासाठी ते दुकानं बंद ठेवावा, कुठल्याही प्रकारचा मांसाहार होऊ नये, अशी मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्तांना मागणी केलेली आहे. सर्वांना बार असेल, मद्यपान विक्रीवाले असेल, मटण मांसवाले असतील, की आपला देवाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे, अतिशय आनंदाने साजरा होणार आहे. आपला हा ऐतिहासिक दिवस आहे. हा 22 तारखेला हा भारतभर ऐतिहासिक दिवस आहे आणि तो आपण सालाबादप्रमाणे साजरा तर करणारच आहोत, पण 22 तारखेला असलेला प्राणप्रतिष्ठा सोहळा त्या दिवशी संपूर्ण मांसाहार होऊ नये, मद्यपान होऊ नये, त्यासाठी मी आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्तांना पत्र दिलेलं आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.